जसे आपण सर्पांना घाबरतो तसेच विषारी असो वा बिनविषारी साप आपल्याला नक्की घाबरून विविध ठिकाणी लपून बसतो. मात्र सिन्नर शहरात माणसाला घाबरून कोब्रा जातीच्या नागाने लपण्यासाठी चक्क दुचाकीचा वापर केल्याने दुचाकीस्वाराचे भीतीने गाळण उडाली. काय आहे हा प्रकार जाणून घेऊया शंतनू कोरडेच्या या रिपोर्टमधून. सिन्नर शहरालगत असलेल्या तळ्यातील भैरवनाथ मंदिर रस्त्यावरील त्रिशुळी या परिसरात राहणारा परप्रांतीय युवक मुकेश यास तेथील रस्त्यावर कोब्रा जातीचा नाग दिसला. त्याने आपली दुचाकी MH 15 AQ 5584 रस्त्यात थांबवली व त्याने नागाचे प्राण वाचवावे यासाठी त्याला काडीच्या साहाय्याने हटकून रस्त्यावरून दूर सारण्याचा प्रयत्न केला. हे करताना त्याला हा प्रसंग मोबाईल कॅमेऱ्यात चित्रीकरण करण्याचा मोह आवरता आला नाही. चित्रीकरणाच्या मोहात त्याचे थोडे दुर्लक्ष झाले आणि हटकवलेला नाग थेट त्याच्याच दुचाकीत जाऊन स्थिरावला. त्याने त्या नागास बाहेर काढण्याचे प्रयत्न केले, मात्र नाग अगदी आतमध्ये गेला होता. नाग बाहेर काढण्यासाठी मोटार गॅरेजमध्ये जाणे गरजेचे होते. त्यामुळे मुकेश याने आपली दुचाकी अगदी सावधगिरीने तब्बल 4 किलोमीटर लोटत नेण्याचे धाडस केले. विषारी नाग असल्याने कुणी मेकॅनिक धजावत नव्हता. अखेर 4 सर्पमित्रांनी पंचायत समिती बाहेरील परिसरात सूत्रे हाती घेतली. गाडीचे विविध पार्ट्स मोकळे केले व अखेर एका पाईपमध्ये नाग अडकून पडल्याचे निदर्शनास आले. पण 3 तासाच्या प्रयत्नानंतरही अपयशच हाती लागले. त्यानंतर गॅस कटरच्या शोधात परत पायपीट करावी लागली. यानंतर मोठ्या मुश्किलीने या नागास बाहेर काढून जीवनदान मिळाले आणि उपस्थितांनी व मुकेशने सुटकेचा निश्वास सोडला. SN न्यूजसाठी शंतनू कोरडे.
मैं उधर से आ रहा था त्रिशूली की तरफ, मापरवाड़ी रोड से, वो रास्ते पे था, सोचा उसको मैं साइड से कर दूँ, वो इतने में उसका वीडियो लेने लगा, इसकी वजह से वो गाड़ी के अंदर घुस गया। उसके बाद गाड़ी खींच के इधर लाया, पंचायत समिति के बाद धक्का मार के। अभी तक निकला नहीं है, क्या मालूम कब निकलेगा।